नांदेडमधून एक धक्कादायक बातमी आहे. निरोप समारंभावेळी सरकारी कार्यालयात सरकारी खुर्चीवर बसून गाणं म्हणणाऱ्या तहसीलदारावर कारवाई करण्यात आली आहे. रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.
मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाट से उठा के तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हुस्न।
दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वाशी ज्युडिशियल खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि SCS आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडे केलेली आहे.